TarapurMIDCतील Spectrochem प्रायव्हेट लिमिटेडमध्ये वेतनवाढीसाठी कामगारांचे आंदोलन चौथ्या दिवशीही सुरू आहे. एप्रिल दोन हजार चोवीसपासूनची वेतनवाढ, बोनस आणि इतर कायदेशीर मागण्यांसाठी एकशे एकोणतीस कायमस्वरूपी व सत्तर कंत्राटी कामगार आंदोलनात सहभागी झाले आहेत. बावीस महिन्यांपासून वेतनवाढ प्रलंबित असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. व्यवस्थापनाकडून अद्याप चर्चेसाठी पुढाकार न घेतल्याने आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा कामगार संघटनेने दिला आहे.
सर, सर्वप्रथम तुमची मागणी काय आहे? तुम्ही आंदोलनाला आज बसलेले आहे, किती दिवसापासून तुम्ही बसलेले आहे?
माझं नाव भावेश दिवेकर. मी ह्या कंपनीमध्ये गेल्या अठरा वर्षापासून कार्यरत आहे आणि आज आंदोलनाचा आमचा चौथा दिवस आहे. गेल्या बावीस दिवसा अगोदर आम्ही कंपनीला नोटीस पाठवली होती की आमचा मूळ आमचा जो न्याय हक्कासाठी आम्ही जी ही लढाई लढतो आहे, ते आमचं मूळ विषय हा होता, आमची मागणी होती की वेतनवाढ वेतनवाढ हा आम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि आज हा चौथा दिवस आहे हा आंदोलनाचा.
सर, आतमध्ये काय बोलणं झालं आहे का तुमच्या?
हां, आमचं ह्या विषयावरती मागे चर्चा करण्याचा आम्ही खूप वेळा प्रयत्न केला, परंतु कंपनी आस्थापनाकडून कुठल्याही चर्चेसाठी हे आले नाही. आम्ही भरपूर वेळा प्रयत्न केला त्यांच्याशी बसून चर्चा करू.
तुमची काय काय मागणी आहे?
आमचं मुख्य मागणी तर हीच आहे की सध्याची महागाई पाहता, सगळ्या गोष्टी पाहता आमची वेतनवाढ ही सगळ्यात मुख्य मागणी आमची आहे.